आपल्याला कल्पना आहे की आज महाराष्ट्राच्या वृत्तपत्रांमध्ये ठळकपणे बातम्या दिल्या जात आहेत की मोताळ्याचे सत्ताधारी पक्षाचे आमदार संजय गायकवाड यांनी परवा माहिती देत असताना बोलले की जो कोणी विरोधी पक्षाचे आमचे लाडके नेते खासदार राहुल गांधी यांची जीभ कापेल त्याला 11 लाख रुपये इनाम दिला जाईल. त्याच्यानंतर भारतीय जनता पक्षाचेच खासदार अनिल बोंडे ते सांगतात की त्यांची जीभ कापू नका तर त्यांच्या जिभेला चटके द्या. म्हणजे हा जो सगळा प्रकार आहे राजकारणामधले की एखाद्या विरोधी पक्षाच्या नेत्याला अशा पद्धतीचं वक्तव्य करणं आणि सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी असे शब्दप्रयोग करणं हे म्हणजे लोकशाहीमध्ये अभिप्रेत नाही आहे. आणि या सगळ्यांची जे कुचकी बुद्धी पाहून आमच्या सगळ्या काँग्रेसवाल्यांची आमच्या मान खाली झुकत आहेत की लोकशाही आणि सत्तेसाठी ही मंडळी किती खालच्या पातळीवर जाऊ शकते याचं एक सुंदर उदाहरण आमदार संजय गायकवाड, अनिल बोंडे. वास्तविक राज्यसभेचं जरी असलं तरी खासदार माणूस विधानसभेमध्ये इतक्या लोकांनी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी अशा पद्धतीनं केवळ खमंग लोकप्रियता मिळण्यासाठी राहुल गांधींच्या बाबतीत बोलावं, त्याने आपली कुवत बघितली पाहिजे या दोन लोकांनी. जे नकाची सुद्धा राहुल गांधींचे सर करणार नाही ही अशी माणसं लोकप्रियतेसाठी समाजामध्ये अशा प्रकारचे वक्तव्य करतात आणि सगळ्या समाजाला कुठेतरी वाटावं की अशा प्रकारची लोकप्रतिनिधी ही लोकशाहीच्या मार्गातनं कसं काय निवडून येतात, हा संभ्रम आज महाराष्ट्रातील जनतेला झालेला आहे. आम्ही जळगाव जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी या सगळ्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये आम्ही निषेध करतो की आज भारतीय जनता पक्ष सत्तेला इतकी हपापलेली आहे की सत्तेसाठी कुठल्याही थरावर जाण्याची मानसिकता किंवा तयारी या लोकांनी केलेली आहे. उठ सूट उठल्यानंतर राहुलजींच्या तोंडामध्ये काहीतरी चुकीचे शब्द टाकायचे, त्याला प्रसिद्धी द्यायचे. दुर्दैवानं या सगळ्या भानगडीमध्ये आपल्या राज्याचे गृहमंत्री आणि राज्याचा उपमुख्यमंत्री सुद्धा अशा प्रकारचे दिशाभूल करतो हे पाहून आणखीच आम्हाला वाईट वाटतं. कर्नाटकामध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि म्हणून काँग्रेस सरकार गणेशोत्सवावर बंदी आणते अशा प्रकारची खोट्या अफवा आज राज्याचा गृहमंत्री राज्यामध्ये पसरवतो. देशाचा पंतप्रधान हरियाणाच्या निवडणुकीमध्ये कुरुक्षेत्राला भाषणात सांगतो की देखो काँग्रेस वालों ने अभी गणेश जी को भी सलाखों के पीछे रख दिया है. आणि मग ते जे काढले वस्तुस्थिती लोकांसमोर मांडायची नाही. वास्तविक 11 तारखेला विसर्जनादरम्यान त्या मांड्या जिल्ह्यातल्या या एका गावात तो जो काही दंगा झाला, तर 13 तारखेला विश्व हिंदू परिषदेच्या लोकांनी गणेशजीची मूर्ती हातात घेऊन त्या टाऊन हॉलवर आंदोलन केले की ज्या टाऊन हॉलला आंदोलन करता येत नाही, हायकोर्टाने बंदी आणली आहे आणि त्या मूर्तीची विटंबना होऊ नये म्हणून कर्नाटक पोलिसांनी ती विधी ताब्यात घेतली आणि त्या मूर्तीचं विधिवत त्यांनी त्या ठिकाणी विसर्जन केलं की त्या मूर्तीची उद्या अवहेलना होऊ नये, वेटाळणा होऊ नये या दृष्टीने पोलिसांनी, परंतु ते फोटो दाखवायचे की कर्नाटकच्या पोलिसांनी गणेशोत्सवाला बंदी आणून गणपतीला अटक केली. ज्या पद्धतीनं हे भाजपचे आमदार खासदार अगदी खालच्या पातळीवर येऊन टीका करतायत किंवा बदनामी करतायत, असे आरोप आम्ही देखील करू शकतो. खमंग लोकप्रियता मिळण्यासाठी आम्ही काँग्रेसवालेसुद्धा असे आरोप करू शकतो त्यांच्या नेत्यांवर, परंतु ही आमची काँग्रेसची संस्कृती नाही आणि काँग्रेसच्या नेत्यांनी आम्हाला असं काही शिकवलेलं नाही की केवळ प्रसिद्धी मिळावी, लोकप्रियता मिळावी, एका रात्रीमध्ये फेमस होण्यासाठी आपली जी काही सगळे विधी संकेत सोडून अशा प्रकारची वक्तव्य काँग्रेसची मंडळी आम्ही करू शकत नाही. वास्तविक आरेला आपण कार्य केलं पाहिजे, परंतु ते जी भाषा वापरतात इतक्या खालच्या पातळीची भाषा काँग्रेसचा कुठलाही पदाधिकारी किंवा नेता वापरू शकत नाही. 21व्या शतकामध्ये ही लोकं अशा पद्धतीने लोकांची दिशाभूल करतायत. या घटनेचा जळगाव जिल्हा काँग्रेसच्या नात्यानं आम्ही तीव्र शब्दात निषेध करतोय. गोष्टीला हरकत आहे. भारतीय जनता पक्ष हा जातीवादी पक्ष आहे, जातीवाद भडकवत असतो. हिंदू मुसलमान सातत्याने काहीतरी दंगली घडल्या पाहिजे आणि आपल्याला निवडणुकीला त्याचा फायदा झाला पाहिजे. आता अशा प्रकारची त्यांची कारवाई आपण सातत्याने तुम्ही आपण सगळे लोक पाहत आहोत. त्यांना.